रेल्वे अपघातात भूषण सोनटक्के नामक युवकाचा मृत्यू. नागपूर बायपास टेकाडी पुलाखालील रेल्वे लाईनवर घटना, पोलिसात गुन्हा दाखल. कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत टेकाडी बायपास पुलाखालील रामटेक इतवारी रेल्वे लाईनवर अपघातात भूषण सोनटक्के नामक युवकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. प्राप्त माहितीनुसार अमोल सोनटक्के यांचे रामटेक ते कन्हान येथे आर ओ बी रेल्वे लाईनचे काम मागील दोन महिन्यांपासून सुरू आहे. शनिवारला सायंकाळी R O B railway line गटरच्या platform माल इरिगेशन कामानिमित्ताने नागपूर बायपास टेकाडी पुलाखाली आला होता. म्हणून मृतक भूषण सोनटक्के हा तिथे ठाकरे इंजिनियरचा सुपरवायझर जितेंद्र नंदनवार सोबत थांबला होता. रविवारला सकाळी अमोलचा लहान भाऊ वैभव सोनटक्के यांनी भावाला फोन करून सांगितले की भूषण हा रेल्वेने कटून मरण पावला आहे. अमोलने टेकाडी पुलाखाली येऊन पाहिले तर त्याचा भाऊ भूषण हा रामटेक इतवारी लाईनवर एक इलेक्ट्रिक पोल खाली पुलाखाली हा मृत्यू अवस्थेत पडला होता. कन्हान पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून मृतदेह आपल्या ताब्यात घेऊन शवविच्छेदनाकरिता कामठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवले. अमोल सोनटक्के याच्या तक्रारीवरून पोलिसांनी मर्गचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात कन्हान पोलीस करत आहेत. सिटी इंडिया न्यूजकरिता कन्हान प्रतिनिधी सौरभ कुंभलकर.